नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 16 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात. महाराष्ट्र कर्नाटक मुख्यमंत्र्यांच्या सोबत पाणी प्रश्न सोडवणार आमदार शिवाजी पाटील. चंदगड येथे कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न. ताम्रपर्णी व घटप्रभा नद्यांचे गाळमुक्तीकरण करण्याची ग्वाही. 18,77,000 रुपयांची लूट करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा दणका. राजस्थानातील 4 आरोपी पालघरामधून गजाआड, आणखी 3 जण फरार. चोरीतील रक्कम घेऊन पसार झालेल्या साथीदारांचा शोध सुरू. जुलुगडे येथे हत्तीच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. पांडुरंग गावडे यांनी हत्तीच्या तावडीतून कशीबशी सुटका करून घेतली. वनविभागाकडून हत्ती शोधण्याचे प्रयत्न सुरू. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. तिलारी घाटमार्ग प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागतो, प्रवाशांची तक्रार. आमदार शिवाजी पाटील यांच्या तत्परतेमुळे प्रशासनाला जाग आली. रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी संरक्षण भिंत आणि रुंदीकरणाची मागणी. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांसाठी केदारी रेडेकर आरोग्य रथ सुरू. गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. रुग्णांसाठी महत्त्वाची सुविधा उपलब्ध झाल्याने ग्रामस्थातून समाधान. शिवनगे येथे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या श्रमसंस्कार शिबिराची सांगता. ध्येयपूर्तीसाठी रात्रंदिवस कष्ट करा, गोपाळराव पाटील यांचे मार्गदर्शन. NSSच्या अनुभवातून समाजसेवेचा मार्ग उघडतो, मान्यवरांचे प्रतिपादन.